ठरलं तर मग या मालिकेच्या येणाऱ्या चप्परदस्त भागामध्ये सायलीने आदल्या दिवशी गुपचूप ठेवलेला मोबाईल ज्या वेळेला दुसऱ्या दिवशी सायली आता आणायला जाणार त्यावेळेला सायलीला त्या मोबाईल मध्ये जे पुरावे सापडलेत त्या पुराव्यांच्यामुळे आता इकडे प्रियाचा असा काही बंदोबस्त झालेला आहे आणि प्रिया या सगळ्यावरती अशी काही तोंडावरती अपटले सायलीला या सगळ्यामध्ये एक दोन नाही तर तीन सत्य उलगडलेत आणि तिला आपल्या त्या जे पाहतोय मोबाईलमध्ये त्याच्यावरती विश्वासच बसत नाहीये आपण काय शोधण्यासाठी मोबाईल ठेवला होता आणि त्याच्यासोबत दुसरी काय ॲडिशनल माहिती मिळाली या सगळ्याचा आता सायलीला धक्का बसतो मग आता सायली या गोष्टींचा वापर करून घरच्यांच्या प्रियाची कुकारस्थान उघडताच कल्पना आणि इकडे अश्विन यांची मान शर्मेने खाली कशी गेलेली आहे आणि या सत्यामध्ये जे व्हिडिओ दिसलेले आहेत त्या व्हिडिओ मध्ये काय माहिती मिळाले व्हिडिओमध्ये तीन सत्य कोणते समोर आले की ज्याच्यामुळे प्रियाची या घरातली ही शेवटचा दिवस असणार आहे सगळं सगळं पाहु इकडे आता सायलीने त्या प्रियाच्या रूममध्ये येऊन बरोबर मोबाईल ठेवलेला असतो पण ज्या वेळेला ती बाहेर जायला निघते त्यावेळेला नेमकी आता प्रिया तिला पाहते आणि प्रिया म्हणते काय ग तुझं इथे काय काम सायलीने ऑलरेडी त्या पुस्तकांच्या मागे मोबाईल ठेवलेला असतो तो मोबाईल कोणत्याही कारणासाठी निघायला नको आणि त्यामुळे ती या सगळ्यामध्ये सांगते अगं काही नाही मी खरं तर तुलाच बघायला आले होते यावरती प्रिया म्हणते तू माझ्या रूम मध्ये मा का यावरती सायली सांगते मला एक पुस्तक हवं तर ते पुस्तक घेण्यासाठी मी आले होते असं म्हटल्यावरती प्रियाला जरा संशय सायली ती प्रिया विचार करते नक्की हिच्या मनात तरी काय चाललंय आता माझ्या रूम मध्ये येऊन माझ्या रूमची झडती घ्यायचे विचार होता की काय पण हिला माझ्या रूम मध्ये काय भेटणार आहे नाही नाही हिचं काहीतरी वेगळंच चाललंय असं म्हणत या सगळ्यामध्ये आता मात्र प्रिया थोडीशी घाबरलेली असते आणि या घाबरण्याच्या भरातच तिच्याकडून खूप मोठी चूक घड ती विचार करायला लागते नाही नाही मला न ना नागराज काकांना फोन करून कळवायला पाहिजे की नक्की माझ्या रूम मध्ये काय शोध माझ्यावरती तर ह्या केसचा चा रुख काही नाहीये ना काय ती दामिनी देशमुख बोलली मग ती नागराजला कॉल करते नागराजला कॉल करून सांगते आज मी तुम्हाला जी अपडेट सांगते आहे ना त्याच्यामध्ये मी तुम्हाला इतकंच सांगते की ती सायली माझ्या रूममध्ये आली होती आणि माझ्या रूममध्ये पुरावे शोधत होती आता माझ्या रूममध्ये तिला कोणते पुरावे हवे होते हे काही मला कळलं नाही पण या सगळ्यामध्ये नक्कीच काहीतरी असं घडलंय की ज्याच्यामुळे आता मात्र मला भीती वाटते आहे त्यावरती आता इकडे सांगायला लागतो तिला नागराज तू काळजी करू नकोस त्या दामिनी देशमुख इतकी तडफदार आहे ना की तुझ्यापर्यंत नाही तिचं काहीतरी वेगळंच चालू असेल पण ती तुझ्या रूम मध्ये का आली हे काही मला माहित नाही यावर ती प्रिया सांगते नाही नय या सगळ्यामध्ये मुळातच मी तुमची साथीदार आहे ही गोष्ट कळायला नको दुसरं म्हणजे मी खोटी तन्वी आहे हे सुद्धा कळायला नको मग हिपतला सांगा ती हो ती की ती माझ्या रूम मध्ये आली होती काय माझ्या रूम मध्ये असं असेल की माझ्याकडून तिला कोणती माहिती मिळणार असेल की ज्याच्यामुळे ते इकडे आले हे काही मला कळत नाहीये आणि म्हणून म्हणून महिपतपर्यंत ही बातमी मात पोचवा आणि नक्की मी काय करायचं आहे ते सुद्धा सांगा आता हे सगळं बोलणं रेकॉर्ड होत याची प्रियाला कल्पना नसते तोपर्यंत इकडे आता सायली अर्जुन येते आणि अर्जुनला सांगायला लागते अर्जुन सर आज मी खूप मोठा पुरावा मिळवणार आहे अर्जुन म्हणतो पुरावा कसला पुरावा काय केलेत तुम्ही यावरती मग आता सायली सांगायला लागते अर्जुन सर ज्या पद्धतीने तिने माझ्याशी वागलेला आहे ना त्याच पद्धतीने मी तिच्यासोबत वागण्याचा प्लॅन केलाय यावरती अर्जुन म्हणतो काय वागली ती तुम्ही काय मग सांगायला लागते की या सगळ्यामध्ये मी तिच्या रूम मध्ये मोबाईल मोबाईल प्लेस केलाय तिने कसं आपल्या ठेवला होता आणि आपण जे काही बोलतोय ते शोधण्याचा प्रयत्न केला होता ना आणि तसाच मी मोबाईल तिच्या रूम मध्ये ठेवलाय असं म्हटल्यावरती मग मात्र अर्जुन म्हणतो हो पण याच्यात काही रिस्क नाही आहे ना उगाच ती याचा कांगावा किंवा नाही ना करणार यावर ती सायली म्हणते बिलकुल काळजी करू नका मी अशा पद्धतीने मोबाईल ठेवलाय की तिला या सगळ्यामध्ये कळणारच नाही आणि फक्त मी कॅमेरा त्याचा ऑन केलाय बाकी एरोप्लेन मोडवर ती मोबाईल करून ठेवलाय जेणेकरून एरोप्लेनवरचा एरोप्लेन मोडवरचा मोबाईल या सगळ्यामध्ये आता कुणाचा फोन येऊ नये न कुणाचा मेसेज यावा सायलीने हुशारीने केलेलं असतं अर्जुन म्हणतो वकिलाची बायको खरी पण ती सुद्धा तितकीच डोक्याची आहे उद्या सकाळी जाऊन लगेच तो मोबाईल घ्या पण उद्या सकाळी तो मोबाईल घेत असताना त्याला काळजी घ्या असं म्हटल्यावर ती मग आता सायली सांगते अर्जुन सर तुम्ही काळजी करू नका जे काही करायचं आहे ना ते सगळं सगळं मी बरोबर करीन असं म्हटल्यावर ती दुसऱ्या दिवशी सकाळी दुसऱ्या दिवशी सायली अर्जुनला सांगते मी प्रियाच्या रूम मध्ये चाललेली आहे तुम्ही या सगळ्यामध्ये इथे थांबून प्रियावरती लक्ष ठेवा ती माझी ती माझे ती पाठोपाठ रूम मध्ये येते का असं म्हटल्यावर ती अर्जुन तिकडे थांबतो त्यानंतर मग आता सायली येते सायली येते आणि आता धावत पळत तिने ज्या ठिकाणी मोबाईल ठेवलाय त्या ठिकाणचा मोबाईल ती काढायला लागते तो मोबाईल काढल्यावरती खऱ्या अर्थाने गोष्टींचा निकाल लागणार असतो सायलीला खूप उत्सुकता असते की याच्यामध्ये काय आहे नक्की प्रिया काय बोलले असा ती विचार करत असताना ज्या वेळेला मोबाईल हातात येतो त्यावेळेला ती चांगलीच हदरते त्या मोबाईल मोबाईलमध्ये असलेला तो व्हिडिओ ज्या व्हिडिओमध्ये प्रियाने नागराजला कॉल केलेला असतो आणि नागराज काका का या सगळ्यामध्ये आता तुम्ही मला काही धोका नाही ना हे सांगा किंवा महिपतला सांगा आणि तीन गोष्टी ती तोंडातल्या तोंडात बोललेली असते सगळ्यात महत्वाची म्हणजे मी खोटी तन्वी आहे हे सत्य समोर यायला नको दुसरं म्हणजे साक्षीच्या साक्षीने खून केला असताना मी तिला वाचवते आहे हे सुद्धा समोर यायला नको आणि तिसरी गोष्ट म्हणजे या सगळ्यामध्ये आता मी महिपतची साक्षीदार आहे हे सुद्धा समोर यायला नको या सगळ्या गोष्टी ज्या काही बोललेल्या असतात त्या गोष्टींच्यामुळे सायलीला विश्वास बसत नाही म्हणजे आपण तर ही, ही इन्व्हेस्टिगेशन करत होतो पण खुनाच्या केसमध्ये इन्व्हेस्टिगेशन करत असताना गोष्टी या थराला जातील अशी अजिबात बात तिला कल्पना नसते आणि त्यामुळे त्यामुळे आता हा सगळा प्रकार सगळ्यांच्या समोर आणण्यासाठी सायली समोरी सायली अर्जुनला सगळ्यात पहिले तो व्हिडिओ दाखवते अर्जुनला तर घबाडच मिळाल्यासारखा आनंद झालेला असतो आणि अर्जुन या सगळ्यामध्ये इतका काही घाब तो हे असतो उत्सुक असतो तो म्हणतो फॅन्टास्टिक काय मिळवलं तुम्ही हे सगळं म्हणजे या सगळ्यामध्ये तुमचं जितकं कौतुक करावं तितकं थोडं आहे काय आहे हे सगळं हे कसं मिळवलं हे कसं मॅनेज केलं आणि या गोष्टी म्हणजे प्रिया खोटी तन्वी आहे आणि त्याच्याशी महिपत आणि नागराज काकांचा संबंध आहे म्हणजे मला विचार करून करून वेळ लागायची वेळ येते आयवती सायली म्हणते आता हे सत्य आपल्याला सगळ्यांच्या समोर आणायचं आहे काही झालं तरी सुद्धा आता गप्प बसून चालणार नाही असं म्हणत सायली आता सगळ्यांना बोलवायला सांगते ज्या वेळेला सायली आता घरातील सगळ्यांच्या समोर हे सत्य आणायला निघते त्यावेळेला खऱ्या अर्थाने गोष्टींची खूप मोठी आता इकडे नांदी होणार असते सगळेजण जम मग आता सायली तो व्हिडिओ सगळ्यांच्या समोर आणते त्या व्हिडिओ मधल्या एक एक गोष्टी ऐकत ऐकत सगळ्यांच्या पायाखालची सायली सांगते हाच तो व्हिडिओ आता प्रिया बसलेली असते सायली सांगते मला खर तर सगळ्यांच्या समोर हे आणायचं पण नव्हतं पण या सगळ्या गोष्टी किती खऱ्या किती खोट्या हे दुसरं कोणी सांगितलं तर आपण विचार करू पण आज आज हिने स्वतःच्या तोंडाने स्वतःच सत्य कबूल केलेलं आहे पूर्णातजीला तर चारशे चाळीस आणि आता पूर्णजी या सगळ्यामध्ये हादरते त्यावरती सायली सांगते मला खरंच विश्वास बसत नाहीये की ज्या आपल्या बाबांना महिपतने या सगळ्यामध्ये आता अडकवून जेलमध्ये टाकण्याचा प्रयत्न केला होता त्याच बाबांना अडकवणाऱ्या माणसाला ही साथीदार आहे ज्या मधुभाऊंनी आम्हाला आश्रमात जागा दिली ज्या मधुभाऊंनी आश्रमात आम्हाला मोठं केलं त्याच मधुभाऊंच्या जीवावरती ही नालायक मुलगी उठलेली आहे आणि ज्या घरामध्ये सून बनून आले त्याच घराला बर्बाद करायला निघालेली आहे मुळातच ती आता ज्या आई वडिलांना ती आई वडील म्हणते ते तिचे आई वडीलच आहेत किती किती विरोधाभास एक दोन नाही तर तीन सत्यांचा उलगडा झालाय इकडे कल्पना रडायला लागते तन्वी काय आहे हे सगळं आणि नागराज काकांसोबत हे सगळं का बोलत होतीस असं म्हणत आता इकडे या सगळ्यामध्ये आता कल्पनाला सुद्धा धक्का बसतो आणि कल्पना सांगायला लागते तन्वी खरं बोल जे काही आहे ते सगळं सगळं आम्हाला खरं कळलं पाहिजे यावरती आता पूर्णाजी म्हणते अजून काय खरं ऐकायचं आहे हिच्या तोंडानेच हिने सत्य कबूल केलेलं आहे हिच्याच तोंडाने सत्य कबूल करून आता तिने या सगळ्यामध्ये आपल्याला सांगितले ना काय केलंय ते अजून आपल्याला काय पाहिजे यावरती पूर्णाजी म्हणते काय रे प्रताप मला तर माझ्याच कानावरती विश्वासच बसत नाहीये की या गोष्टी अशा घडल्या असतील प्रताप म्हणतो तन्वी काय आहे हे पूर्णात आजी म्हणते तन्वी काय म्हणतोय तिला तिला या सगळ्यामध्ये तन्वी का म्हणतोस आता अश्विन म्हणतो काय आहे हे सगळं तुझ्या तोंडून तन्वी ऐकायचंय मला मला या सगळ्यावरती विश्वास नाही आहे यावरती आता इकडे कल्पना म्हणते विश्वास नाही तोंडून ऐकायचंय अरे आत्ता काय ऐकतोय मग तिच्याच तोंडून तिने नागराज काकांना फोन केलेला आहे आणि नागराज काकांना फोन करून ती काय आहे की या सगळ्यामध्ये आता की मी तन्वी नाही आहे महिपतची मी माणूस आहे आणि साक्षीने खून नाही केलेला आहे म्हणजे साक्षीने खून केलाय यावरती आता इकडे अश्विनला कळत नसतो म्हणतो तू माझा वापर केलास का तन्वी यावरती आता इकडे कल्पना म्हणते तन्वी तू त्याचाच नाही सगळ्यांचा वापर केलास ज्या आश्रमामध्ये लहानाची मोठी झालीस त्या आश्रमामधील मधुभाऊंना खुनाच्या आरोपात जी मुलगी अडकवू शकते ना ती अख्ख्या जगामध्ये कुणालाही फसवू शकते तू जर का तन्वी आहेस तर तू कोण आहेस बोल तू कोण आहेस असं म्हणत या सगळ्यामध्ये आता चिडलेली कल्पना फाटकन तिचं मुस्काट फोडत कोण आहेस तू मला सत्य कळालंच पाहिजे असं आता ओरडून ओरडून सांगत असताना पूर्णाजी म्हणते बाद झालं रविराज आणि प्रतिमाला इकडे बोलवून घ्या सगळ्यांना तो व्हिडिओ दाखवा सगळ्यांना व्हिडिओ ज्या वेळेला तुम्ही दाखवाल ना त्याच वेळेला खऱ्या अर्थाने या नालायक मुलीचं सगळं सत्य समोर येईल हिला मी माझ्या घरात तर ठेवणारच नाही आहे जर तू तन्वी नाहीस तर तू तन्वी कशी काय बनलीस ते डी एन ए रिपोर्ट कसे काय मॅच झाले आणि नागराज काकांचा आणि महिपतचा काय संबंध आहे त्यांनी तुला या घरात पेरलंय का त्यांनी तुला या घरामध्ये आमच्यासाठी इकडे येऊन बसवलंय का बोल लवकर काय सत्य आहे ते असं म्हणत पूर्णाजी कल्पना सगळेजण चिडतात आणि आता नक्की काय आहे हे जाणून घेण्यासाठी इकडे आत... पूर्णाची रविराज आणि कल्पना यांना भेटायला यायचा निरोप पाठवते आता प्रियाची तनतनते सगळे जण इतके प्रश्न विचारतस त्यावरती प्रिया म्हणते नाही हे खोटं आहे हिला कुठून हा माझा व्हिडिओ सापडला ही खोटं बोलते इतकं होऊन सुद्धा आपल्याला आपला बचाव करायलाच पाहिजे ना साम दाम दंड भेद त्यावरती सायली म्हणते ज्याप्रमाणे तू माझ्या खोलीमध्ये काही महिन्यांपूर्वी व्हिडिओ ठेवला होतास ना मोबाईल व्हिडिओ ऑन करून अस्मिताईंच्या मदतीने त्याचप्रमाणे मी सुद्धा तेच केलेलं आहे मी या सगळ्यामध्ये आता तुझ्या ह्याच्यामध्ये मोबाईल ठेवला होता आणि तुझ्या मी रूममध्ये मोबाईल ठेवून या सगळ्यामध्ये आता मी हे व्हिडिओ कॉल कॅमेरा चालू केला होता आणि त्याच वेळेला तू नागराज काकांशी जे काही बोललीस ना ते रेकॉर्ड झालंय बस झालं आता हा पुरावा तर आहे या पुराव्यामुळे कोर्टात पण मला बरं पडणार आहे इथेच नाही तर कोर्टात पण तुला या सगळ्यामध्ये आता नेस्तनाभूत करण्यासाठी मला याचा उपयोग होणार यावरती प्रिया म्हणते खोटा डाय व्हिडिओ डिलीट कर डिलीट कर या गडबडीमध्ये सायली तिच्या आटकन एक थोबाडीत देते आणि व्हिडिओ तर डिलीट होणार नाहीये पण या घरातून तू मात्र डिलीट लवकरात लवकर होशील कारण या सगळ्यामध्ये आता तुला डिलीट केल्याशिवाय मी गप्प बसणार नाहीये बोलवा रविराज काकांना का रविराज काकांनाच नाही ना तर पोलिसांना पण बोलवा आणि या सगळ्यामध्ये पोलिसांना बोलवून या सगळ्यामध्ये आता पूर्णपणे हिची हक्कालपट्टी करा पूर्णाजीने फतवा काढलाय फतवा काढल्यावरती मग आता या सगळ्यामध्ये पुढे काय घडणार रविराज आल्यावरती पुढे काय होणार सगळं पाहणं रंजक ठरणार